यावर्षी 7 जुलैपासून जगन्नाथ रथयात्रा सुरू झाली आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वितीयेपासून जगन्नाथ रथयात्रा सुरू होते आणि दशमी तिथीला ही रथयात्रा संपते. भगवान कृष्णाचा अवतार मानले जाणारे भगवान जगन्नाथ, त्यांचा मोठा भाऊ बलराम आणि त्यांची बहीण सुभद्रा यांच्यासह ओरिसातील पुरी शहरात दरवर्षी रथयात्रा काढली जाते आणि ही यात्रा जगभरात रथयात्रा म्हणून ओळखली जाते. रथयात्रेची तयारी अक्षय तृतीयेच्या दिवसापासून श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा यांच्या रथाच्या उभारणीने केली जाते. जगन्नाथपुरी येथे भगवान श्रीकृष्ण जगन्नाथाच्या रूपात वास करतात. पण मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, मुस्लिम आक्रमणामुळे बंद झालेली जगन्नाथ यात्रा मराठ्यांनी पुन्हा सुरू केली होती. मराठा साम्राज्याचा भाग असलेल्या नागपूरच्या भोसले राजघराण्याचा जगन्नाथपुरी मंदिराशी आणि तिथल्या रथयात्रेशी काय संबंध राहिला आहे, काय आहे त्यामागचा इतिहास, चला पाहूया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भोसले राजघराण्याचे प्रथम रघुजीराजे भोसले यांनी 1751 मध्ये मोगलांसाठी बंगाल आणि ओडिसा नियंत्रित करणाऱ्या तत्कालीन नवाब अलीवर्दी खानचा पराभव केला होता. अलीवर्दी खान याला पराभूत केल्यानंतर जेव्हा रघुजीराजे ओडिसाला पोहोचले तेव्हा मुस्लिम सत्ताधाऱ्यांनी पुरीच्या मंदिराची काय दुरावस्था केली आहे हे त्यांच्या लक्षात आले. रघुजीराजे भोसले यांनी पुरीच्या जगन्नाथ मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी त्या काळी 40 लाख रुपये खर्च करत अन्नछत्र, भोजकक्ष, 22 पेक्षा जास्त धर्मशाळा याचे निर्माण केले होते. एवढेच नाही तर मंदिराला हजारो एकर जमीन देऊन आर्थिकदृष्ट्या मंदिर स्वतःच्या पायावर उभे राहील अशी व्यवस्था केली होती. रघुजीराजे भोसले यांच्या संरक्षणात मुस्लिम आक्रमणामुळे काही काळ बंद पडलेली जगन्नाथ यात्रा पुन्हा सुरू करण्यात आली होती. रघुजीराजेंनी दरवर्षीच्या यात्रेसाठी प्रतिवर्षी 20,000 रुपये खर्चही देऊ केला होता. तेव्हापासूनच स्थानिक गरिबांना सातत्याने काम मिळावं या उद्दिष्टाने प्रत्येक वर्षाच्या यात्रेसाठी नवीन रथ निर्माण करण्याची परंपरा सुरू झाल्याचे बोलले जाते. जगन्नाथपुरी मंदिराच्या समोर उभा असलेली अरुण स्तंभ, ज्याला अनेक लोक गरुड स्तंभही म्हणतात, तो स्तंभ मराठ्यांनीच स्थापन केलं आहे. त्या काळी हे अरुण स्तंभ मंदिर लुटण्याच्या उद्दिष्टाने येणाऱ्या हल्लेखोरांना इशारा देण्यासाठी होते. या पलीकडे पाऊल ठेवल्यास गाठ मराठ्यांशी आहे असा त्या काळचा अर्थ होता. जगन्नाथपुरीमध्ये कायम असलेली मोहन भोगची प्रथा ही मराठ्यांनी सुरू केल्याची इतिहासात नोंद आहे. भोसले राजांनीच पुढील काळात पुरीला देशातील इतर भागांशी जोडणारे महत्त्वाचे रस्ते बांधले, पुरी शहराकडे येणारे अनेक पूल बांधले आणि त्यामुळेच पुरीची जगन्नाथ यात्रा देशभरातील भाविकांना आकर्षित करू लागली. भोसले राजांनीच जगन्नाथपुरीसह ओरिसाच्या मोठ्या भागात प्रशासनिक व्यवस्था निर्माण केली. अनेक धर्मशाळा, विहिरी बांधल्या, शेतीची सुधारणा करत कररचना निर्माण केली, जमिनीचे रेकॉर्ड तयार करण्यात आले. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.